सन्माननीय आमदारांनी एवढा मोठा तमाशा केला, एवढा मोठा तमाशा केला. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला या शेतकऱ्यांची कीव असती तर बिद्रीकडे तुम्ही वाकून सुद्धा बघितलं नसतं. तुम्हाला दोन दोन वेळा या शेतकऱ्यांनी जागा दाखवलेली आहे. जर खरे आमदार असशीला, जनतेचे खरे सेवक असशीला तर तुम्ही तुमच्याकडे वाकून बघा पहिल्यांदा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेली दहा वर्ष या मतदारसंघात काय चालू आहे, कुठल्या पद्धतीनं राजकारण समाजकारण चालू आहे, हे गेल्या पन्नास वर्षाच्या काळापेक्षा अत्यंत भयानक पद्धतीचं या दहा वर्षात राजकारण आणि समाजकारण चालू आहे. या ठिकाणी सुरुवातीला जनतेची दिशाभूल करून लोकांच्याकडून पैसे जमा करून मी लोकांचा सेवक आहे, मी जनतेचा सेवक आहे अशा पद्धतीनं पैसे जमा करून लोकांच्याकडून पैसे घेऊन आमदार झाले. त्यानंतर ज्यांनी पैसे दिले त्यांची बिलकुल पतारणा केली नाही आणि राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं आज बिद्रीवर मागच्या निवडणुकीला सन्माननीय आमदारांनी एवढा मोठा तमाशा केला, एवढा मोठा तमाशा केला. या ठिकाणी स्वतः बिद्रीचा कामगाराचा मुलगा आहे, मी अत्यंत स्वच्छ आहे अशा पद्धतीचं जनतेला भासवायचं आणि ज्या ज्या बिद्रीच्या प्रगतीत, ज्या ज्या बिद्रीच्या प्रोजेक्टला एक आणि एक प्रोजेक्ट काढून बघा, सगळ्या प्रोजेक्टला आडवा असेल तर हे प्रकाशराव आबिटकर विद्यमान आमदार सगळ्या प्रोजेक्टचे आडवे. वरत्याने सांगतात मी तो नव्हे, मी तो नव्हे, असं नाटक आहे बघा. सगळं करायचं यानेच, सगळं याने करायचं. अहो कुठलं सभासदांना सोडलं, वीज वाहतूक सोडली, इथेनॉल सोडला, सगळ्या प्रोजेक्टला आडवे आहेत. आणि वरती सांगायचं बिद्रीच्या विकासात मी तुमच्या पुढं दहा पावलं आहे. अरे यांच्या डोक्यात एकच आहे, बिद्री मोडायची. आणि आपण आता भास्कर ठाकूरांच्या कारखान्याकडे वळल्यात. भास्कर ठाकूरांच्या कारखान्याकडे ज्या नऊ कारखान्यांचं केंद्रानं रद्द केलेलं आहे त्यातल्या एका कारखान्यात यांनी प्रशासक नेमलंय, ते घ्यायच्या नादात आहेत. म्हणजे बिद्री मोडायची आणि आपला कारखाना चालू करायचा त्यांचा प्लॅन आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला या शेतकऱ्यांची कीव असती तर बिद्रीकडे तुम्ही वाकून सुद्धा बघितलं नसतं. तुम्हाला दोन दोन वेळा या शेतकऱ्यांनी जागा दाखवलेली आहे. बिद्रीच्या निवडणुकीला तुम्ही काय केलं, शहाण्णव कोटीचा भ्रष्टाचार केला बोलला, तुम्हाला टेस्ट ऑडिट पाहिजे झालं. अरे टेस्ट ऑडिट शहाण्णव कोटीचा भ्रष्टाचार, शेतकरी वजन काटा, अरे शेतकरी वजन काटा गेला भंगारा, तुमचं शहाण्णव कोटी कुठं गेलं, तुमचं टेस्ट ऑडिट कुठं गेलं? अरे स्वतःकडे पहिल्यांदा वाकून बघा आमदार साहेब, तुमची घरं काचेची आहेत.
जर खरे आमदार असशीला, जनतेचे खरे सेवक असशीला तर तुम्ही तुमच्याकडे वाकून बघा पहिल्यांदा. खऱ्या अर्थानं तुम्ही ज्यावेळी गुवाहाटीला कामाक्षी देवीचं दर्शन घेतलं साहेब, तुम्ही दहा गुंठे दहा गुंठे क्षेत्र नसताना केपी साहेबांनी सभासद केलं. आज कामाक्षी देवीच्या आशीर्वादानं तुमच्याकडे शेकडो एकर जमीन आहे, त्या जमिनीत ऊस लावा आणि ते ऊस त्या ऊसाला दर मिळवायसाठी केपी साहेबांच्या कारखान्याला पाठवा. बघू तुम्हाला शहाण्णव कोटीचा काय तुम्हाला शहाण्णव कोटी दिसतंय आणि कामाक्षी देवीच्या आशीर्वादानं घेतलेली शेकडो एकर जमीन कुठं आहे ते आपण बघू. कुठं आहे तुम्ही?